नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर अनंत मडके मोहेकर आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये Top Dressing किंवा पेरणी झाल्यानंतर काही अंतरानं किंवा काही दिवसानं युरिया देणं किंवा नत्र देणं म्हणजे काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे की आपण नत्र जे आहे, नत्र आहे म्हणजे Nitrogen आहे, तर Nitrogen जे अन्नद्रव्य आहे <clears throat> हे युरियाद्वारे आपण पिकांना देत असतो. आणि युरिया जर तुम्ही पाहिलं, गहू असेल, ज्वारी असेल किंवा ऊस असेल, तुम्ही बऱ्याचदा युरिया जो आहे तो <clears throat> छिडकवत असता. मग पेरणी झाल्यानंतर 2 महिन्यानंतर किंवा <clears throat> फुलं यायच्या अगोदर 1 महिन्यानंतर तुम्ही काय करता, कापूस असेल, मक्का असेल, <clears throat> वेगवेगळ्या पिकामध्ये युरिया टाकत असतो आपण. तर युरिया हा एकदाच का देत नाही आहेत याबद्दल आपल्याला शेतकरी म्हणून किंवा ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी म्हणून माहिती होणं गरजेचं आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात की थोड्या थोड्या कालावधीनंतर किंवा दिवसानंतर युरिया सतत का पिकांना द्यायचा असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही नत्र आहे, हे नत्र पिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यक असतं. तुम्ही जर एखाद्या पिकाचा जर नत्र, स्फुरद आणि पालाचा जर डोस पाहायचा झाला, आपण गव्हाचा पाहूया, 120 60 60, मक्काचा पण हाच आहे, कापसाचा पण जवळपास हाच आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं नत्र हे आपल्याला बाकीच्या पालाश आणि स्फुरदपेक्षा किंवा फॉस्फरस आणि पोटॅशियमपेक्षा जास्त लागतं, डबल लागतं. आणि Nitrogen जे आहे हे जमिनीमध्ये खूप व्होलेटाईल असतं, म्हणजे लवकर ते लगेच पाण्यामध्ये विरघळतं. तुम्ही पाहिलं युरिया लगेच पाण्यामध्ये विरघळतो. तसेच त्याचं डिनायट्रिफिकेशन पण होतं, म्हणजे तो लगेच हवेमध्ये नष्ट व्हायला लागतो आणि लवकर पिकांना मिळतो पण. म्हणून नत्र जर तुम्ही एकदाच दिलं, तुम्ही पाहिलं असेल की ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता, पेरणी केल्या केल्या तुम्ही काय करता, नत्र स्फुरद आणि पालाश देता, परंतु नत्राची तुम्ही अर्धीच मात्रा काय करत असता किंवा करायला पाहिजे, पेरणीच्या वेळेस द्यायला पाहिजे. आणि उरलेली जी अर्धी मात्रा आहे ती तुम्ही 1 महिन्यानंतर किंवा 1 महिन्यानंतर उरलेली जी समजा 60 किलो आहे, समजा 60 किलो आता दिली तर उरलेली 60 किलो पैकी 30 किलो 1 महिन्यानंतर आणि उरलेली 30 किलो पुन्हा 45 दिवसानंतर, म्हणजे या कालावधीच्या अंतरावर तुम्ही दिली पाहिजे. याचा अर्थ नत्र जे आहे किंवा Nitrogen जे आहे हे जमिनीमध्ये लगेच पिकांना मिळतं आणि लगेच ते डिनायट्रिफिकेशन म्हणजे नष्ट व्हायलाही सुरुवात होतं. पाण्यामध्ये लगेच विरघळण्यामुळं पाणी जर जास्त झालं तर ते मग खाली जे काय आपलं जमिनीमधले वॉटर, ग्राउंड वॉटर आहे किंवा तळा आपल्या जमिनीमधलं ज्या विहिरीमध्ये येणारं पाणी, बोरमध्ये येणारं जे पाणी, ते तिकडं ते नत्र निघून जातं पाण्यामध्ये मिसळून विरघळून, त्याला आपण इंग्रजीमध्ये लिचिंग असं म्हणतो. त्या लिचिंग इफेक्ट असा होतो. तर त्याच्यामुळं नत्राचा एकदाच देऊन काही फायदा होत नाही, उलट त्याचं नुकसान होतं. आणि हे आपल्याला टाळायचं असेल, पिकांची वाढ चांगली करवायची असेल तर नक्कीच आपण सुरुवातीला अर्धी मात्रा देत असतो आणि उरलेली जी काही अर्धी मात्रा आहे ती आपण टॉप ड्रेसिंग किंवा आपण त्याला युरिया छिडकावणं म्हणतो किंवा नत्र नायट्रोजनचं छिडकून किंवा म्हणजे आपण त्याला असं काय करतो, ऑलरेडी पिकं असतं, एकतर आपण छिडकवतो किंवा मग टिफणीच्या साह्यानंही बऱ्याचदा आपण काही पिकांमध्ये त्याची कोळपणी करत असताना पेरणीही करतो. अशा पद्धतीनं आपण स्प्लिट डोस म्हणजे काय हे पाहिलं. स्प्लिट डोस म्हणजे काही नाही, नत्राचं आपण उगवणीनंतर त्याचं 1 ते 2 वेळेस पिकांना अप्लिकेशन करणं म्हणजेच आपण त्याला स्प्लिट डोस असं म्हणत असतो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर आपण आत्तापर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.